हाय गाईज, स्वागत आहे तुमचे Anandi Foodsमध्ये. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा वडे. मस्त तेलात न फुटता कुरकुरीत असे साबुदाणा वडे. इथं मी 2 उकडलेले बटाटे घेतलेत. साबुदाणा रात्री भिजवून घेतला आहे, मस्त मोकळा करून घेतला आहे आणि थोडासा आहे ना असा मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. कडक शेंगदाणे भाजून त्याचा कूट केला होता आणि हिरवी मिरची घेतली. नेहमी ना आपण हिरवी मिरची ना वाटलेली घ्यायची, म्हणजे पेस्ट. जर तुम्ही कापून हिरवी मिरची टाकली ना साबुदाणा वड्यात तर साबुदाणा वडे तेलामध्ये ना फुटतात आणि आपल्या अंगावरती तेल उडतं, भाजण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं कधी पण आहे ना मिरची वाटलेली घ्यायची, म्हणजे साबुदाणा वडा तेलामध्ये फुटत नाही आणि खायला पण छान टेस्ट येते. वाटून मिरची घेतल्यामुळे सगळीकडे टेस्ट लागते. आता आपण हे 2 बटाटे सोलून आहे ना साबुदाण्यात मिक्स करून घेणार आहोत वडे बनवण्यासाठी. त्याच्यात आहे ना आपण थोडासा मोठाला घेतला ना शेंगदाण्याचं कूट तर ते शेंगदाणे तळल्यावरती छान लागतात वड्यामध्ये. आता आपण ही पेस्ट टाकून घेणार आहोत हिरवी मिरचीची आणि आपल्याला ते मीठ टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार आहे ना आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करताना ना थोडंसं पटपटच करायचं आहे, कारण की आपण मिक्स करताना आणि वडे बनवताना जास्त वेळ हाताला मिरची लागते ना तर नंतर खूप आग होते, मिरची वाटून टाकलेली असते त्याच्यामुळं. चवीपुरतं मीठ टाकून आता आपण याला ना मिक्स करून घेणार आहोत चांगलं, म्हणजे आपले वडे चांगले मिळून येतील. एकसारखं मिक्स करून घ्यायचं म्हणजे सगळीकडे मिरची आणि हे लागेल मीठ. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत तळण्यासाठी. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही तळू शकता, छोटे मोठे, पातळ जाड. मी इथं मिडियमच बनवत आहे कारण की तळल्यावर मध्ये छान लागतात, जास्त पातळ पण नाही करत आहे. मी आता तेल तापत ठेवत आहे एकीकडे, म्हणजे आपले वडे झाले ना तर आपण लगेच तळून घेणार आहोत. पटपट वडे बनवून घ्यायचेत आणि हात धुवून घ्यायचेत, म्हणजे हाताची आग नाही होत, नाही तर खूप आग होते हाताची हिरव्या मिरचीने. आता इथं आपलं तेल तापलेलं आहे, आपण वडे तळून घेणार आहोत. हळूच वडे टाकायचेत कारण की वडे टाकताना पण कधी कधी ना तेल उडतं अंगावरती. आणि वडे तळायला ना खूप वेळ लागतो, म्हणजे मिडियम गॅसवर तळायचे, म्हणजे आतमध्ये चांगले तळले जातात आणि वरतून पण क्रिस्पी होतात, कुरकुरीत.
मीडियम गॅसवरती तळले ना तर आतमध्ये तळले जातात, कच्चे नाही राहत. तळतानाच थोडी काळजी घ्यायची, म्हणजे आतमध्ये तळले जातील अशा प्रकारे तळायचेत आपल्याला. बघू शकता आपले एकही वडा फुटलेला नाही आहे किंवा तडकणी वाजलेलं नाही, तेल उडलेलं नाही आहे. मिरची कापून टाकली ना तर वडा फुटतो आणि तेल उडतं, त्याच्यामुळे एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे, बाकी काही नाही. बघा छान फुगलेले आहेत आपले वडे, दिसायलाही छान दिसत आहेत. चांगले क्रिस्पी तळून घ्यायचेत, थोडा वेळ लागतो तळण्यासाठी, पण आतमध्ये पण मस्त व्यवस्थित वाफळलेले जातात मग ते. आता मी काढून घेत आहे, चांगले तळलेले आहेत. बघू शकता किती छान कलर आलाय. आता दुसरे पण तळून घेते मी. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे चांगले तळले जातात व्यवस्थित. आपल्याला आहे ना अशा प्रकारे सगळे वडे तळून घ्यायचेत. बघा किती छान झाले दिसायला, एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि एकही वडा आपला फुटलेला नाही आहे. खायला पण खूप छान झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता मध्ये पण छान झालं.